आपल्या स्वप्नातलं स्वतःचं घर असावं, आपला प्लॉट असावा असं प्रत्येकाला वाटतं. परंतु वाढत्या महागाईमुळे या गोष्टी फक्त स्वप्नातच राहतात असं अनेकांना वाटत असेल तर आता घाबरण्याची गरज नाही, कारण श्री समर्थ असोसिएशन्स सर्व्हिस अव्हेन्यू घेऊन येत आहे 10 वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवासह पंढरपूर शहराचा वैभवी प्रकल्प कृष्णाई स्टार अव्हेन्यू. 1 BHK, 2 BHK luxurious bungalow ready पोझिशनमध्ये. उपलब्ध सुविधा: जवळ सिटी बस स्टॉप, भरपूर पाणी, प्रदूषण मुक्त निसर्गरम्य परिसर, CCTV निगराणीखाली परिसर, लोन सुविधा उपलब्ध, पार्किंग, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल जवळच, त्याचप्रमाणे ओपन जिम व नाना नानी पार्कची सुविधा. सुलभ हप्त्यानेही आपण आपले घर खरेदी करू शकता. चला तर मग वाट कसली बघताय? पटकन कृष्णाई स्टार अव्हेन्यूमध्ये घर खरेदी करा व आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याची तयारी करा. आमचा पत्ता: कृष्णाई स्टार अव्हेन्यू, गट नंबर 82/2/2 ब, 1, इसबाई वांगीकर नगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9822342823 आणि 9890800202. एकीकडे संपूर्ण भारत देशात ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर केंद्र आणि राज्य सरकारच्या वतीनं देशाच्या सीमेवरील लढणाऱ्या सैनिकांच्या समर्थनार्थ तिरंगा रॅली काढत आहेत. मात्र अद्यापही पंढरपूर शहरात गोविंदपुरा भागातील 2006 साली झारखंड इथं शहीद झालेले शहीद सैनिक कैलासवासी रमेश देवकर आणि कैलासवासी शहीद मेजर कृणाल गोसावी यांचं स्मारक झाले नसल्यानं नगरसेवक विक्रम शिरसाट यांनी श्रद्धांजली अर्पण करत निष्क्रिय प्रशासनाचा निषेध केला आहे. तसेच देशसेवेसाठी भविष्यातील युवा उज्ज्वल पिढी घडवण्यासाठी सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली या थोर सैनिकांचं स्मारक उभारणीसाठी प्रयत्न करणार असल्याची ग्वाही दिली. यावेळी माजी नगराध्यक्ष लक्ष्मण भाऊ शिरसाट, नगरसेवक विक्रम शिरसाट आदी मान्यवर उपस्थित होते.
आमच्या प्रभागातील काही रमेश देवकर हे 2006 साली शहीद झाले असून त्यांच्या स्मारकासाठी केंद्र सरकारच्या वतीने पत्र पण वारंवार इथल्या प्रशासनाला देऊनही प्रशासन याच्याकडे कानाडोळा करत आहे.
रमेश देवकर.
तसेच रमेश देवकर असेल किंवा कुणाल गोसावी असतील, हे देशासाठी शहीद झालेले आहेत. त्यांच्या स्मारकाला एवढा वेळ लागत असो, खरंच ही निदर्शन म्हणजे निष्क्रिय बाब आहे. तरी प्रशासनाला मी एक विनंती करतो, या माध्यमातून यांच्या जयंतीच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने एक विनंती करतो की यांचं लवकरात लवकर चांगल्या पद्धतीने स्मारक व्हायला पाहिजे. आमचे नेते आदरणीय प्रशांतराव परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही वेळोवेळी पाठपुरावा पण करणार आहे. तरी लवकरात लवकर आणि यांचं स्मारक उभा करून त्यांना श्रद्धांजली पंढरपूरवासियांकडून अर्पण करावी, एवढी मी प्रशासनाला विनंती करतो.
आमदार.
दोन शब्द.
बोलताय साहेब तुम्ही?